आपण पाहता शब्दमत न्यूज चॅनल. आज आम्ही मोती कारंजा परिसरामध्ये आलेले, कुठेतरी महानगरपालिका प्रशासनाने अ, शहरामध्ये जे धडाका लावलेलं आहे अतिक्रमण तोडायचं, ते मालमत्ता धारकांना कुठेतरी त्याचा मोठा नुकसान त्या व्यापाऱ्यांना होणार आहे. कारण या अ, भागातील व्यापाऱ्यांनी विरोध केलेला आहे या अतिक अ, मालमत्ता काढण्यासाठी. त्यांच्याकडे जाणून घेऊन त्यांना किती फा- याच्यापासून नुकसान आणि फायदा होणार आहे. आपल्यासोबत अ, व्यापारी आहे काय, त्यांना विचारू आपण. अ, काका, हे जे महानगरपालिका कारवाई करणार आहे, तुम्हाला त्याच्यापासून फायदा किती, नुकसान किती होणार आहे?
हम्म. नाही, नुकसान जास्त आहे, फायदा काही नाही.
नुकसानच आहे.
बरं, आता मालमत्ता धारकांनी अ, महानगरपालिकेत जाऊन काही आ- आयुक्तांना भेटले का तुम्ही?
नाही, आमचे हे गेले, प्रतिनिधी गेले जे म्हणजे आम्ही म्हणजे दुकानदारी एकोणीसशे ऐंशी
आम्ही भाडेकरी आहे.
हा,
हे सगळे मालक करू राहिले. आता मालकाचं म्हणणं आहे नाही तोडायचं म्हणून.
अच्छा, त्यांचं म्हणणं आहे की नाही तोडायचं.
हा, आमचं आता बेरोजगारच होणार.
तुम्हाला किती नुकसान होणार आहे किरायदार?
आम्हाला इथं आता फायदा काही म्हणजे हेच नाही ना,
दुकान के काम बच्चे वाले बच्चे बच्चे
बरं,
जागाच नाही ना
कामों में
या
काही.
दस बारह जन
परिसरामध्ये जे व्यापारी अ, किती दुकान आहे बरेचसे तू याच्यामध्ये येणार आहे?
आता हे कमीत कमी सत्तर ते ऐंशी दुकान आहे
बरं, तुमचं काय म्हणणं आहे, अतिक्रमण व्हायला पाहिजे का नाही?
इथे, सगळे बेरोजगार होऊन जाते सगळे टोटल.
किती लोक बेरोजगार होत?
इथं कोणालाच हे नाही, सगळे भाडेकरी आहे.
बरं, याच माध्यमातून आयुक्ताला काय अपील करणार आपण? आयुक्तांना काय?
मग तेच बोलायचे, दुसरं काय बोलणार? मग आम्हाला जागा तर पाहिजे ना.
अतिक्रमण करू नका, कारण एकोणीसशे ऐंशी पासून मी इकडे येले, शहाऐंशी पासून आमचे दुकान आहे, शहाऐंशी बाजू दुकान नव्वद पासून आहे.
अच्छा,
हे सगळे जुने दुकानदार लोक आहे. बरं, आम्हाला काही तकलीफ नाही कोणाची.
इसमें ऐसा है साहब, लोगों ने जो है ना महानगर पालिका ने गरीबों की तरफ देखना चाहिए, क्योंकि महानगर पालिका जो है ये गरीब लोग इन पर मेहनत करते और गरीब लोग इनको साथ देते। बेचारे जो है ठेला गाड़ी वाले, दुकान वाले, ये बड़ी मेहनत मजदूरी से, अब इनके छोटे छोटे बच्चे रहते, इनके बच्चों का खर्चा, माँ बाप का खर्चा, इनके बीवी का खर्चा, बच्चों का खर्चा, ये सारे खर्चे की जिम्मेदारी इन पे रहती और ये जो है छोटे मोटे कारोबार करके अपना पेट पालते।
बोला ना उनका आवाज राव शेठ, आवाज ना राव शेठ, राव शेठ, राव शेठ,
हमको तो इस बात से ऐसा लग रहा पूरे इंडिया में जो है, पूरे इंडिया में और खास तौर से अब ये जो हमारा महाराष्ट्र जो है, हमारा महाराष्ट्र पुलिस के एतबार से भी बड़ा अच्छा इलाका है कि हमको पुलिस भी जो है हमारे महाराष्ट्र के लोगों को साथ देती और महानगर पालिका भी साथ देती। लेकिन अभी महानगर पालिका के एतबार से हमको ऐसा लग रहा कि ये महानगर पालिका वालों को जो है ऊपर से ऑर्डर आया, ऊपर से ऑर्डर आने के बाद ये लाडली बहन का पैसा गरीबों से निकाल रहे हैं। ऐसा लग रहा कि ये जो लाडली बहनों को महीनों को जो पैसा दे रहे, ऐसा लग रहा है कि इनको बेरोजगार करके जो है तो उनको परेशान कर।
अ, आपल्यासोबत दुसरे पण व्यापारी, त्यांच्यासोबत पण जाणून घेऊ. अ, सर, आज महानगरपालिकेमध्ये सर्व व्यापारी मंडळ गेलं,
क्या बोलना, बोलो बोलो.
हा.
त्यांचं अ, या कारवाईसाठी विरोध होता. किती नुकसान होईल तुम्हाला या कारवाई झाली तर?
या कारवाईमध्ये कमीत कमी पाचशे चारशे ते पाचशे व्यापाऱ्यांचं नुकसान होईल, करोडोचं नुकसान होईल.
बरं, आता शंभर शंभर फूट रस्ता या भागातून जाणार आहे तुमच्या वस्तीतून, तर किती लोकांना किती कोटीचं नुकसान अ, च्या आसपास होईल तुम्हाला? आणि अ, इतर ठिकाणी जाताना तुम्हाला काय अडचण होणार? इथून दुसऱ्याकडे तुम्ही दुकानं टाकल्या तर तुम्हाला काय फायदा आहे तिकडं आणि इथं काय फायदा आहे?
आता आम्ही या इथं जीवनाचे चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस वर्षे व्यापारी इथं काढलेले.
वर्ष काढले.
आता लहानाचे मोठे झाले, आमची समज जीवन पूर्ण संपायला आला. आम्ही आता साठ साठ पासष्ट पासष्ट वर्षाचे झालेले व्यापारी. आता या वेळेस आम्हाला इथून जावं म्हणावं तर कुठं जाणार? पर्यायी जागा देणार काय? यांच्याकडे पर्यायी जागा आहे का? आणि आमचे काही अतिक्रमण आहे नाही. सगळ्यांची स्व स्व स्वकीय स्वकीय हे अतिक्रमण असलं असतं, त्यांनी तोडले असतं तर काही हरकत नाही.
स्वतःची प्रॉपर्टी
पण आमची ही स्वतःची मालकाची मालकीची जागा आहे. एकदम दोन तीन दिवसात नोटीस देऊन काही हे होणार का?
बरं, आपल्या भागातले जे आमदार खासदार आहे, नगरसेवक आहे, त्यांच्या संदर्भामध्ये व्यापारीची मिटिंग काही झाले का?
हा.
आले ते लोकप्रतिनिधी तुमच्याकडे?
झाले ना.
नाही, लोकप्रतिनिधी, नगरसेवक हे जे आपल्या आपल्या परीने जे ते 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 आम्हाला सहकार्य करत आहे. आ- आपलं बोलणं पण चालू आहे, आयुक्तांची यांच्याशी बोलणं चालू आहे. तर भ- आम्हाला कमीत कमी
तुम्हाला काय वाटतं, कारवाई होईल का नाही होणार?
नाही, जे- हे करायला तुम्ही देखा, श- शहर डेव्हलपमेंटसाठी कधी पण व्यापारी पुढे आहे.
बरं, जे सत
पण आ- त्यांचं आमचं काय म्हणणं आहे का बा- बाबा जे पण झालं पाहिजे तर सगळ्यांना विश्वासात घेऊन झालं पाहिजे, कुणावर अन्याय झालेला नाही पाहिजे.
हा. बरं, जे सत्तेमध्ये आमदार खासदार आहे, अं, त्यांचं म्हणणं आहे का शम- ते अं, स्वतः गा- आयुक्ताच्या गाड्यामधून दुकानं दाखवत होते का हे दुकानं तोडा, असं पण आरोप आहे इथल्या लोकांचं, स्थानिकाचं.
आ- आ- आता जे थोडी हा आता आता याच्यामध्ये थोडं पॉलिटिक्स आहेत.
काय म्हणणं आहे तुमचं?
असं कोणी नाही का, स्वतःच्या फायद्यासाठी इतक्या लोकांचं जीवन मरणाचा प्रश्न उपस्थित करावा. एका मा- एका परी एक दुकानदाराच्या पाठ
आले एक मिनिट.
हा, इकडे.
एका एका दुकानदाराच्या प- अं, पाठीमागे प- पाच पाच दहा दहा लोक आहेत.
पाठीमागे दोन दोन पाच पाच लोक आहे. आणि
म्हातारे आई वडील आहे, बायको आहे, मुलं आहे, त्यांचं शिक्षण आहे.
रोटी.
आता पस्तीस पस्तीस वर्ष झालेले आहे.
अच्छा,
तर आम्ही त्यांनी पहिले तर सांगायचं दोन तीन दिवसात उठून तुम्ही सांगताय, त्याचा काही प्लॅनिंग त्यांचं असतं ना.
बरं, याच माध्यमातून
आता इतकी वर्ष त्यांनी काढले, आता दोन तीन महिन्यासाठी जर का आत्ताच का आणलं, याच्यात काय काळाबाजार आहे का? हे सगळं तुम्ही मीडियावाल्यांनी तपासून पाहिजे.
बरं, याच्यामध्ये अं, मला हे सांगायचंय तुम्हाला का व्यापारी जेवढे या भागातले, तुम्ही आता याच्या माध्यमातून आंदोलन वगैरे काही करणार आहे का?
आंदोलन तर म्हणजे आम्ही तो जे रीतसर ते चा- कारवाई करू लागलोय. आता ते कितपर्यंत यश येतो आणि कोणी आम्हाला साथ देतो कोणी नाही, ते ते येणाऱ्या काळातच समजेल.
या
नंतर ते नंतर आम्हाला समजेल ना की आमच्या पाठीशी कोण उभं होतं आणि कोणी हे, आम्हाला पण त्याचे पर्याय निवडावं लागेल ना पुढे व्यापाऱ्यांना.
या या भागातील व्यापारी आपल्या सोबत आहे. अ, मोती कारंजा नवा मोंढा या भागातील अ, शहरातलं अ, जुनं बाजारपेठ, अ, व्यवसाय आणि बाजारपेठ या या भागातील जिल्हाभरातून अ, व्यापारी येतात आणि याच्या याच्या माध्यमातून त्यांना फायदा होतो.
इकडे इकडे ताई, हे दोनदा.
आणि या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे का यांच्या इथं तीन तीन सहा चार चार पिढ्या गेलेल्या आहे हे आणि त्या कमीत कमी तीन चारशे वर्षापासून या भागात उद्योगधंदे करतात. कुठेतरी या व्यापाऱ्यांना मोठा फटका पडू शकतो. ते मोठा रोड झाल्यानंतर त्यांना अ, या रोड पासून काहीच, रस्त्यापासून काहीच फायदा नाही असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. महानगरपालिकांना त्यांनी, आयुक्तांना त्यांनी विनंती केली आणि लो लोकप्रतिनिधींना पण विनंती केली, तर हा रस्त्याचे अतिक्रमण अ, तुम्ही करणार आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे. आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. धन्यवाद.